फडणवीस कसे वाटतात फडणवीस कसं दिसायला नाही नाही दिसायचं काय नेता म्हणून वाटतात काय करायचं असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपण नागरिक आहोत महाराष्ट्रात आपले मुख्यमंत्री कसे, कसे वाटतात कस चांगले आहे चांगले आहे देवेंद्र फडणवीस या माणसाबद्दल माझं मत चांगलं आहे फडणवीस साहेबांचं व्यक्तिमत्वच असं आहे फडणवीस साहेबांची स्टाईल अशीच आहे की तो ते खूप प्रेम करतात ते मोठेही मनाचे आहेत त्यांना लवकर संधी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर मिळाली एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी संपूर्ण राज्य जाणून घेतलं इतके तास काम करणारा मुख्यमंत्री मी क्वचितच बघितला त्यात ते एक ते आहेत कोणत्या वेळी कोणता निर्णय घेतला पाहिजे प्रसंग अवधान राखणं या गोष्टी त्यांच्याकडे जास्त चांगल्या आहेत त्यापर्यंत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा डाग नाहीये हेच देवेंद्र फडणवीस आहे ना की जेव्हा प्रश्न विचारलं होतो हो, की अजित पवार तो बोलत थे की जेव्हा जे आमच्या हातात येईल तर चक्की पीसिंग चक्की पीसिंग चक्की पीसिंग त्यांचं खूप हे होतं तर कुठे गेलं ते देवेंद्र फडणवीस कुठे गेलं फक्त सत्तेसाठी हे कॉम्प्रोमाइज करत आहे गावागावांची माहिती आहे गावागावाचं राजकारण माहिती आहे लोकांची नावं माहिती आहेत त्यामुळे आम्ही सार्वजनिक कामाच्या ज्यावेळी एखाद्या विषयाचं सांगतो त्यावेळी ते त्याला रिस्पॉन्स करतात म्हणून तर त्यांची ख्याती आज महाराष्ट्रात अशी की एस एम एस वर काम करणार मुख्यमंत्री कधी कधी चांगल्या वेळेस ते लवकर भेटणार नाही पण अडचणीच्या वेळेस मात्र ते शंभर टक्के असतात पॉलिटिकल डिफरन्सेस वेगळं असतं पण जेव्हा आपण कामासाठी जातो तर सगळे लोक काम करतात एकनाथ साहेब जेव्हा मी खासदार होतो तर त्यांनीही काम केलेले आहे देवेंद्र फडणवीस यांनी काम केलेले आहे म्हणजे तसं काही नाही मोठी कामं की ज्याच्यामुळं राज्य पुढं जाईल यासाठी ते प्रयत्न आहेत मग त्यात मेट्रो असेल बुलेट ट्रेन असेल कोस्टल असेल अटल सेतू असे अनेक प्रकल्प त्यांनी मार्गे लावले मोठे मोठे प्रकल्प घेत आहेत की जे तरुण सुशिक्षित आहेत <laughs> कोणत्याही पक्षाचे असो जे तरुण राजकारणामध्ये काहीतरी करू इच्छितात आणि जे एकदा फडणवीस साहेबांबरोबर बसून चर्चा जर त्यांनी केली तर ते फडणवीस त्यांचा कल होतो त्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये ते आता एकमेव नेते आहेत देर आर नो अदर लिडर्स ही इज द ओनली लिडर इन भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या पुढे एखादा त्यांनी शब्द दा टाकला तर विरोध करायची भूमिका म्हणजे माझ्यासारखा तरी माणूस पक्षातला माणूस घेऊ शकत नाही है। आणि बाकीचे कोणी प्रयत्नही करत नाहीत <laughs> की करू दिला जात नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे परंतु आ, मला वाटते थोडा लोकांचा टच त्यांचा कमी आहे असं वाटायला लागला प्रशासनापेक्षा बाकीच्या गोष्टींच्यावर वर ते जास्त वेळ खर्च करत असावेत त्या दोन्ही पक्षांच्या कोबड्या एवढं मोठ राक्षसी पाठबळ आता त्यांच्या हातात कुठलाही निर्णय ते घेऊ शकतात पण आता एवढे कलंकित मंत्री बघा त्यांना इतकी बदनामी या कलंकित ब... शेवटी प्रत्येक गोष्ट मुख्यमंत्र्यावर शिकते एका हाती सत्ता त्यांचं त्यांना मिळालेली आहे त्यांना दुसऱ्या भानगडीमध्ये पडण्याची आवश्यकता नाही आहे ज्या प्रकारचे त्यांचे काही नेते ज्या प्रकारचे वक्तव्य भाषणं करत आहे मला असं वाटत नाही आहे की त्यांना हे सगळं करण्याची आवश्यकता आहे लोकांनी भरभरून तुम्हाला प्रतिसाद दिलेला आहे मतदान केलेलं आहे आता चांगलं गव्हर्नन्स करून दाखवा आणि एवढं सगळं त्यांच्यावर शिकत असताना ते निर्णय घेत नाहीये याचं मला दुःख वाटतंय तुम्ही एकत्र या सगळ्या आश्चर्य मला हे वाटत की या सगळ्यांवर ब्लेम केलेला होता आणि आदरणीय देवेंद्र दादा फडणवीस यांनी केलेला होता धर्म नाही हो सगळ्यांसोबत लग्न करून बसलं की आता असं कसं हो फनी त्यांनी मुख्यमंत्री पद सोडावं फडणवीस साहेबांनी आम्ही त्यांना म्हणावं तेवढे पैसे आणून देतो तुम्ही सांगा पैसे नाही असं म्हणताय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रालयामध्ये कॅमेरावर बोलतो मंत्रालयामध्ये एक मीटिंग कॉल केली होती स्कीम इतकी चांगली असेल तर तुम्ही नागपूरला घेऊन जा ना पहिले बोलणारा इम्तियाज जलील होता त्या मीटिंगमध्ये असं चिडले देवेंद्र फडणवीस फाईल उचलले बोले औरंगाबाद कब दस वीस साल तक मागच्या एकनाथ शिंदेंच्या काळामध्ये मराठा प्रश आरक्षणाचा विषय होता तो त्यांच्या अगेन्स्टमध्ये मध्ये गेलेला आपण पाहिलं अगदी मराठवाड्यामध्ये त्यांच्या सभा लोकसभेला भाजप न घेतल्या नाही हे त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करणं गरजेचं आहे करप्शन इतकं वाढलेलं आहे आहे की त्याच्यामध्ये असं वाटतं की करप्शन इज नॉर्मल थिंग इट्स इट्स लिगल नाव म्हणजे असं दररोज काही ना काही कोट्यवधी रुपयाचं सगळं पुराव्या असं मिळत आहे तरीही त्याच्या बाबतीत तर आमची अपेक्षा हे आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यावर लक्ष घालावे कारण त्यांच्याही इमेजचा प्रश्न येतो याच्यासाठी तुम्ही फडणवीस मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे गेला होता बिलकुल रिक्वेस्ट केली आजोळ आहे त्यांचा अमरावती त्यांना दहा वेळा पत्र दिले माझ्याकडे तर रेकॉर्ड आहे सगळ्या गोष्टींचे त्यांनी काय नाही केलं गोड बोलतात ते खूप गोड बोलतात करत काहीच नाही छान बोलतात शेवटी कॅप्टन हा जो असतो ना त्याला दोन्ही गोष्टींची जबाबदारी घ्यावी लागते त्याला चांगल्याची पण जबाबदारी घ्यावी लागते आणि वाईटाची पण जबाबदारी घ्यावी लागते जबाबदारी आता सगळी आलेली आहे आणि त्याला ते दुरुस्त करत नाहीत कारण ते रागवत नाहीत आणि ते चिडत नाहीत मग आदेश देतात का काय आदेश देत नाहीत आपल्याला हे ऐकावं लागेल कि आपले पक्ष हिताच आहे आपल्याला मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सत्ता जर आणायची असेल तर आपल्याला दोन पावलं मागे पुढे सरलं तरच सर्वांनी एकत्र काम केलं तरच आपल्याला विजय प्राप्त होऊ शकतो या भूमिका मांडली